नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत टाकळी ते या ठिकाणी लोहार समाजातील विविध मागण्याबाबत उपोषण करते दादासाहेब बबन साहेब हे उपोषणासाठी बसलेले आज चौथा दिवस आहे. आपल्याला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. उपोषण कशासाठी आणि समाजातील मागण्या कोणत्या कोणत्या आहेत यासाठी आपल्याला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
नमस्ते. आज लोहार समाजाच्या मागण्यासाठी आज चौथा दिवस आहे, उपोषणाला बसलेलो आहे. पण अनेक आमच्या मागण्या घेण्यासाठी कोणीही आलं नाही, सरकारने पूर्ण पाठ फिरवलेले आहे. परंतु आज माननीय आमदार सदाभाऊ खोत यांनी आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न मांडलेला आहे. परंतु तो मांडून पूर्ण कधी होईल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आमच्या किरकोळ छोट्याशा मागण्या आहेत त्या की आमच्या समाजाला आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे, त्याला निधी तरतूद केलेली आहे 50 कोटीची, तेवढ्यात भागत नाही, पण सुरुवात तरी झालेली आहे, त्यात आम्ही समाधानी आहे. परंतु ती जर बँकेत आमचा मुलगा गेला, त्याच्या अगोदर महामंडळ मिळालेले आहे, तिथलं जर कोण गेलं की बँकेमध्ये, तर बँकेमध्ये सांगितलं की जातं की टार्गेट नाही, तर टार्गेट केव्हा येईल? तर आपल्याला आर्थिक विकास महामंडळ हा अण्णासाहेब पाटील याच्या धर्तीवर दिलं तर येईल. आता माझे मित्र आहेत अजित घाडगे, त्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कुठलीही स्कीमसाठी गेलं, मी त्यांच्या एका गाडीत जातो, पण सर गाडीत गेल्यानंतर त्यांना 10 ते 15 लाख रुपये मंजूर होत्यात. ते बी माझे मित्र आहेत, ते बी गरीब आहेत सगळे, मग त्यांना मिळतात. तसा माझा लोहार समाज हा भटकत फिरणारा समाज आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला बी उमाजी नाईक महामंडळ मिळालं, त्यांना सुद्धा हीच स्कीम लागू हो, कारण 12 बलुतेमध्ये आपण रामोशी समाज, लोहार समाज मोडतो. हा सगळ्या समाजाला ह्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचा जर दर्जा मिळाला तर नक्की आपल्याला समाजाला न्याय मिळेल. आपली कुठं तर मुलं आज आमच्या समाजामध्ये पूर्वीपासून नांगर सगळे अवजारं लागणारा बनवणारा हा समाज आहे. स्वराज्य स्थापन करत असताना सुद्धा आमच्या समाजानं त्यावेळेस काही धीरूभाई अंबानी, टाटा बिर्ला ह्या ज्या कंपनी नव्हत्या, पूर्ण हे सगळं साहित्य तलवारी भालं हा लोहार समाजाने बनवलेलं आहे. त्यामुळं स्वराज्य स्थापन करण्यासाठी हा समाज झगडलेला आहे. तुमची बी लोक त्याच्यामध्ये भरपूर सगळीच होते, म्हणून हा समाजाला कुठंतरी महामंडळ नुसतं द्यायचं, एखाद्या गोट्यात गाय बांधायची आणि त्या गाईला मुसकं बांधायचं, असं काम आपल्याला महामंडळाने देऊन सरकारनं केलेलं आहे. आपल्याला अण्णासाहेब पाटील महामंडळच मिळालं पाहिजे. दुसरी मागणी आमची की घरकुल आलं तर जागा उपलब्ध नाही, जागा लाख रुपये मग सरकार देतंय पण जागा कोणी विकायला तयार नाही. त्यामुळं आम्हाला 2 गुंठ जागा आणि आपल्या समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळणं सुद्धा गरजेचं आहे.
प्रत्येक समाजाची राजकारणामध्ये माणसं आहेत. मग आपला ह्या बोबडा गरीब समाजाचा सुद्धा राजकारणामध्ये येणं गरजेचं. आपल्याला आमदारकी नको, खासदारकी नको, फक्त नियोजन समिती असलेल्या जिल्ह्यावर, त्या समितीवर प्रत्येक जिल्ह्यामधून एक लोहार समाजाचा कार्यकर्ता आमचा घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
तसेच याबरोबर आपल्याला काही संघटनांचा पाठिंबा.
आता आज सकाळी बी सर तुमची दुसरी उमाजी नाईक संघटनेची बी सांगोला तालुक्याची लोक आले, त्यांनी पाठिंबा दिला. आज शितोळे नानाच्या माध्यमातून त्यांच्या पक्षाचे जय मल्हार क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सर आलेत, त्याच्याबद्दल सरांना सुद्धा आम्ही अभिनंदन करतोय. सरांना आमची एवढी विनंती आहे की आपल्या नानांचा महाराष्ट्र राज्यामध्ये मोठा एक काम करण्याचा दर्जा आहे त्यांना. ते जरी आमदार खासदार नसले तरी ते मुख्यमंत्र्यांसंग बैठकीला बसतात. त्यांनी सुद्धा आमच्या समाजाकडे लक्ष द्यावं असं आम्ही त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. तसेच जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अंकुशराजू जाधव सर हे आज लोहार समाजाच्या मागण्याबाबत पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आपल्याला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
आज या ठिकाणी लोहार समाजाच्या वतीनं लोहार समाजाचे नेते दादासाहेब कळसाईत व त्यांचे सर्व इतर समाजबांधव विविध मागण्यासाठी टाकळी या ठिकाणी उपोषणाला बसलेला आज चौथा दिवस आहे. त्यांच्या मागण्या काय अशा काय मोठ्या न होण्याजोग्या मागण्या नाहीत. मागण्या अतिशय सोप्या आणि शासन मान्य करतील अशाच मागण्या आहेत. प्रामुख्याने पहिली मागणी त्यांची अशी आहे, आताच त्यांनी सांगितलं की लोहार समाजाचे जी दिव्यानंद पुरीजी महाराज हे जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्या महामंडळामार्फत जर प्रकरण दिलं तर बँकेमध्ये मॅनेजर ही आम्हाला टार्गेट नाही किंवा आम्ही हे देऊ शकत नाही, हे आर्थिक महामंडळ कुठलं आहे, अशा प्रकारची उत्तरं देतात. आम्ही राजीव नाईक आर्थिक विकास महामंडळातून सुद्धा या गेल्या 2 महिन्यामध्ये व्याज परतावा योजना म्हणून आहे, त्या योजनेमधून जवळपास 10 लाखाचं बिनव्याजी कर्ज मिळतंय, परंतु प्रत्यक्षात तशा घटना घडत नाहीत. ज्या वेळेस ही प्रकरणं घेऊन त्याचं LOI letter घेऊन आल्यानंतर बँकेच्या मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर टार्गेट नाही म्हणून स्पष्ट सांगतात. मग ह्या आर्थिक महामंडळाचा काय उपयोग? म्हणून ज्या प्रकारे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या निकष आहेत त्याचप्रमाणे ह्या लोहार समाजाचे जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्याचंच ते निकष लावण्यात यावं. आणि दुसरी यांची मागणी आहे की लहुजी लोहार किंवा भीमजी लोहार यांचं ह्या आर्थिक महामंडळाला नाव देण्यात यावं. आणि सर्वात महत्त्वाची योजना मागणी त्यांची ही आहे की परवाच 10 लाखाचं घरकुलाचा विषय खूप मोठा थाटामाटात पुणे या ठिकाणी त्या ठिकाणी वाटप पहिल्या हप्त्याचं वाटप झालं, परंतु खाली परिस्थिती वेगळी आहे की गावोगावी जरी घरकुल मंजूर होऊन आली तर ते घर बांधायला ह्या लोहार समाजाच्या लोकांना जागा उपलब्ध नाही. टाकळी यासारख्या ग्रामीण भागामध्ये आसपास गायरानाची जागा खूप शिल्लक आहे.
जर समजा जिल्हाधिकारी साहेब यांनी मनावर घेऊन जर ज्या समाज बांधवाला घरकुल मंजूर झाले किंवा घर बांधायचंय त्यांना जर कलेक्टर साहेबांनी गायरानातली एक एक गुंठा जागा जरी दिली तर ह्यांची ही समस्या मिटणार आहे. दुसरा अतिशय महत्त्वाची मागणी त्यांची आहे की शाळेतल्या मुलांसाठी या भारत देशामध्ये शैक्षणिक कर्ज 10 लाखापर्यंत मिळावं आणि परदेशात 20 लाखापर्यंत कमी व्याजदरानं मिळावं. आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे हा समाज संख्येने खूप कमी आहे. गावोगावी खेडोपाडी खूप अन्याय होतात. जे सक्षम आहेत त्यांचा विषय वेगळा, पण जे गरीब आहेत त्यांच्यावर खूप अन्याय होतोय. म्हणून त्याला संरक्षण कवच अट्रॉसिटी सारखे जर कवच मिळालं तर अतिशय आनंद होईल, अशा प्रकारे त्यांची मागणी आहे. जिल्हा नियोजन समितीवर यांचा हक्क आहे. जिल्हा नियोजन समितीवर एक सदस्य घ्यावा अशा प्रकारच्या मागण्या आहेत. अतिशय रास्त मागण्या आहेत. आता मी स्वतः आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांना मी सध्या फोन लावला होता. त्यांना या ठिकाणी उपोषण करताना त्यांनी बोलले आणि त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की या अधिवेशनाच्या काळामध्ये या ठिकाणी माननीय अतुलजी सावे साहेब किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर जर या शिष्टमंडळाचं 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं जर वेळ मिळाली तर लवकरात लवकर प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर बैठक घेऊन यांच्या शिष्टमंडळाची यांच्या ज्या काय मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दौलत नाना शितोळे साहेब यांनी दिलेलं आहे. आणि आम्ही भविष्यात या लोहार समाजाच्या राज्यस्तरीय जी संघटना आहे त्या संघटनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचा अध्यक्ष या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रातील संघटनेच्या वतीनं मी या आंदोलनाला, या उपोषणाला मी संपूर्ण पाठिंबा देत आहे.
धन्यवाद. तसेच आज आपला उपोषणाचा चौथा दिवस असून शासकीय अधिकारी आपणास भेट देण्यासाठी आले होते का?
कुणीही आलेलं नाही आता.
धन्यवाद. वंचित न्यूज मीडियासाठी मी अमोल जाधव.